सर्वप्रथम मी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी प्रतिनिधींच्या वतीनं आपणा सर्व पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत करतो. याची आवश्यकता नाही का? चालू राहू द्या पण, हा चालू राहू द्या का?
चालू राहू द्या. चालू राहू द्या.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा या दोन्ही समाजामध्ये तणावाचं वातावरण आहे. तो तणाव वाढवण्याचे प्रयत्न जाणीवपूर्वक केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर खरं तर मराठा आणि ओबीसी हा जो वाद आहे, वाद लावलेला आहे दोन्ही बाजूने, त्याच्यामध्ये राजकारण सुरू आहे. ही परिस्थिती खरं तर महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्याला बाधा पोहोचवणारी आणि ही परिस्थिती महाराष्ट्राला परवडणारी नाही. म्हणूनच आम्ही ओबीसी प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या हिताची भूमिका घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. मागच्या 4 दिवसामध्ये पुण्यामध्ये जे दारू प्रकरण, कथित दारू प्रकरण झालं, त्या प्रकरणावरून राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर काही ओबीसी बांधवांनी त्या आंदोलकांची नार्को टेस्ट करा अशी भूमिका घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही त्याच्यामध्ये अशी मागणी करतोय की त्या आंदोलकांच्या बरोबरच लक्ष्मण हाके यांची सुद्धा नार्को टेस्ट करा. कारण आपण जर बघितलं तर बोगस प्राध्यापक ते स्वयंघोषित ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांनी माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांच्या सहकार्यातून घोटाळे करून राज्य मागासवर्गीय आयोगावरती पद मिळवलं, सदस्यत्व पद मिळवलं आणि त्या माध्यमातून अनेक घोटाळे करून ज्यावेळेला ते घोटाळे उघडकीस येत आहेत असं दिसलं त्यावेळेला राजीनामा देऊन त्या ठिकाणी पळ काढला. आणि आता राज्यामध्ये मराठा आणि ओबीसी बांधवामध्ये तणाव कसा वाढेल या पद्धतीने ते प्रयत्न करतायत. ही खरं तर राज्याच्या सामाजिक हिताला आणि आपल्या सर्वच महाराष्ट्राला न परवडणारी गोष्ट आहे. हे सगळं जे प्रकरण आहे या सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती श्री लक्ष्मण हाके यांची नार्को टेस्ट करावी, त्यायोगे या सर्व प्रकरणातील सत्य समाजासमोर येईल अशी आमची मागणी या निमित्ताने मी आपणासमोर ठेवतोय. खरं तर लक्ष्मण हाके हे कशा पद्धतीनं बोगसगिरी करतायत त्याच्यावरती प्रकाश झोत टाकण्यासाठी धनगर विवेक जागृती अभियानाचे संयोजक विक्रम भैया ढोणे हे गेल्या 3-4 वर्षापासून त्यावरती काम करतात. त्यांनी बऱ्याचशा गोष्टी उघड केलेल्या आहेत. लक्ष्मण हाके हे एक बोगस व्यक्तिमत्व आहे, बोगस प्राध्यापक, बोगस PhD holder, बनावट कागदपत्रांच्या आधारे राज्य मागासवर्गीय आयोगाचं मिळवलेलं सदस्यपद आणि आता बोगस ओबीसी नेता, हा त्यांचा सर्व प्रवास आहे. ते स्वतःला प्राध्यापक म्हणून घेतात, परंतु त्यांची जर भाषा बघितली तर ती गुंडगिरी प्रवृत्तीची दिसते. राज्य मागासवर्गीय आयोगावरती त्यांनी सदस्यत्व मिळवताना PhD झालेत अशा पद्धतीची कागदपत्र किंवा माहिती शासनाला पुरवलेली आहे. शासनाची त्यावेळी त्यांनी फसवणूक केलेली आहे. त्या प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशा पद्धतीची मागणी सुद्धा या अगोदर केली गेलेली आहे. परंतु राज्य शासन त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतंय. ते प्राध्यापक म्हणून स्वतःला मिरवत आहेत, परंतु त्यांची प्राध्यापक म्हणून कोणत्या विद्यापीठाने नेमणूक केली होती हे त्यांनी कागदपत्रांच्या आधारे जाहीर करावं, हे असं आम्ही ओबीसी बांधव, ओबीसी प्रतिनिधी त्यांना आपल्या माध्यमातून जाहीर करण्याचं आव्हान देतोय. खरं तर ही सगळी जर परिस्थिती पाहिली, राज्य मागासवर्गीय आयोगावरती त्यांनी सदस्यत्वपद मिळवल्यानंतर सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरे शिवसेना या त्यांच्या गटाचं प्रवक्तेपद सुद्धा त्यांनी मिळवलं होतं आणि एकाच वेळी ते राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य होते आणि एकाच वेळी एका पक्षाचे प्रतिनिधी म्हणून ते भूमिका पण मांडत होते. राज्य शासनाचं मानधन घेऊन अशा दोन्ही दुहीन भूमिका करता येत नाहीत. असं असताना त्यांनी या सगळी बोगसगिरी केलेली आहे आणि ही सगळी जनतेच्या समोर आली पाहिजे. ज्या वेळेला या सर्व प्रकरणावरती त्यांना नोटीस बजावली गेली आणि त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावून त्यांना या सर्व प्रकरणात खुलासा करण्याची ज्या वेळेला नोटीस दिली गेली त्यावेळेला ही सगळी आपली बोगसगिरी उघड होते. हा सगळा आपला कांगावा, आपला बनावटपणा बाहेर येतोय. यामुळे त्यांनी तिथून पळ काढला आणि राजीनामा देण्याचं नाटक केलं आणि तो राजीनामा देताना सुद्धा मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती हे मी राजीनामा देतोय, मराठा आरक्षणासाठी दबाव येतोय असं दाखवून असं भासवलं त्यांनी. परंतु वस्तुतः आमची अशी भूमिका आहे, जर ते खरंच प्रामाणिक असते तर आयोगावरती राहून ते आपलं निष्पक्षपणे मत त्या ठिकाणी मांडू शकले असते आणि ओबीसीच्या हिताची भूमिका ते घेऊ शकले असते. परंतु मुळातच हे सगळं बनावट प्रकरण आहे, सगळी त्यांची ही बोगसगिरी असल्यामुळं मी आपल्या माध्यमातून सर्व समाजाला विनंती करतो की अशा लांडग्यापासून, लबाड लांडग्यापासून लांब राहावं. संपूर्ण ओबीसी समाज हा खूप मोठा आहे आणि त्याचं नेतृत्व करण्याची त्यांची कुवत सुद्धा नाहीये. खरं तर लक्ष्मण हाके हे प्रसिद्धीसाठी वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी त्यांचा हा जो फंड आहे, मागील काही दिवसापूर्वी आपण बघितलं की संभाजीराजांच्या बाबतीत त्यांनी काही वक्तव्य केलं. खरं तर एखाद्या मोठ्या व्यक्तीबद्दल असेल किंवा आपल्या वयानं मोठ्या असलेल्या व्यक्तीबद्दल सुद्धा आरतुर किंवा अशा पद्धतीची भाषा करणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभत नाहीये. असं असताना वादग्रस्त वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं हा त्यांचा फंडा आहे. त्यायोगे प्रसिद्धी मिळवून, प्रसिद्धी आणि पैसा मिळवणं हा त्यांचा धंदा आहे. खरं तर त्यांना शासनानं सुरक्षा व्यवस्था पुरवलेली असताना ज्या दिवशी हे प्रकरण घडलं त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं, त्याच्यानंतर ते जे कथित दारू प्रकरण घडलं, त्यानंतर काही कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं, हा जो सगळा प्रकार आहे. परंतु या पाठीमागं जर त्यांना शासनानं सुरक्षा व्यवस्था पुरवलेली असताना सुद्धा मग आमचा असा सवाल आहे की ती सुरक्षा व्यवस्था बाजूला ठेवून हे कोणत्या भानगडी करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणूनच या सगळ्या प्रकरणाचं सत्य समोर येण्यासाठी लक्ष्मण हाके यांची नार्को टेस्ट करावी अशी आम्ही मागणी करतोय. त्यानिमित्ताने हे सगळं प्रकरण पुढे येईल आणि यातलं सत्य जनतेसमोर येईल. आणि मी आपल्या माध्यमातून सर्वांनाच विनंती करतो की महाराष्ट्राचं स्वास्थ्य बिघडवू नये आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कुणीही वक्तव्य करू नये, अशा पद्धतीनं मी आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राला आवाहन करतोय. आणि हे जे सगळं प्रकरण आहे हाके सरा लक्ष्मण हाकेंच्या बाबतीत त्यांनी आम्ही आपल्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान देतोय की या बाबतीवरती त्यांनी चर्चा करण्यासाठी जाहीरपणानं समोर यावं, आमची चर्चेची तयारी. या संदर्भात ज्यांनी 3-4 वर्षापासून त्यांच्या बोगसगिरीवर प्रकाश झोत टाकण्यासाठी काम केलंय ते धनगर विवेक जागृती विवेक अभियानाचे संयोजक विक्रम भैया ढोणे तेही आपल्याला सांगतील.
खरं तर कुठलीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना, प्राध्यापक नसताना खोटं प्राध्यापक सांगून आणि खोटी PhD holder सांगून वडेट्टीवारांच्या माध्यमातून त्यांनी राज्य मागासवर्ग आयोगाचं पद घेतलं. ते पद घेतल्यानंतर ते आता संविधानाची भाषा करतात, त्यांच्या बोलण्यात संविधान येतं, घटना येते, पण जे स्वतः असंविधानानं हे पद मिळवलेलं आहे त्यांना तो नैतिक अधिकार नाही संविधानाच्या नावानं नाव घ्यायचं संविधानाचं आणि कृती मात्र संविधानाच्या विरोधी करायची. ज्यांनी स्वतःचं पद असंविधान मार्गाने मिळवलेलं आहे ते काय संविधानाची भाषा करतात? म्हणजे हा सुद्धा महाराष्ट्राला समजलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई करावी यासाठी आम्ही यापूर्वी आंदोलन केलेले आहे. आणि ज्या वेळेला आम्ही आंदोलन केलं त्याच वेळेला राज्य मागासवर्ग आयोगाने त्यांना खुलासा करण्याचं आव्हान दिलं आणि जसं सरांनी सांगितल्या पद्धतीने खुलासा करायचं आव्हान दिल्यानंतर ते खुलासा करण्याचं सोडून मराठा समाज माझ्यावरती राज्य मागासवर्ग आयोगावरती दबाव टाकून खोटा अहवाल तयार करतोय आणि मला त्याचं पातक व्हायचं नाही असं सांगून बहुजनांचं सहानुभूती मिळवण्याचा केविलवाणा त्यांचा प्रयत्न आहे आणि मी ओबीसींचा कोणतं तारण आहे हे दाखवण्याचा त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. ते कदाही यशस्वी होणार नाही, कारण या राज्यातला ओबीसी समाज हा जागरूक आहे, त्यांच्या भूलतापाला बळी पडणार नाही. काही ओबीसी बांधव भावनिक आहेत, ते बळी पडतात. म्हणून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही या राज्यातल्या ओबीसी बांधवांना सुद्धा एक आव्हान करतो, आपण कुठेतरी हे आजपर्यंत आपण गुन्ह्या गोविंदांना नांदत असतोय. राजकारण हा वेगळा आणि सामाजिक विषय हा वेगळा आहे. तर सामाजिक विषयाचं राजकारणाचं भांडवल म्हणून राजकारणासाठी वापर करण्याचं जे चालू आहे ते कुठं तर थांबलं पाहिजे. आणि अशा बोगस व्यक्तीची ज्यांची मागासवर्गीय आयोग ते बोगस ओबीसी नेता हा जो प्रवास आहे ह्याची सर्व जर बघितलं तर हे स्वतः फक्त व्यक्ती केंद्रित आहेत, प्रसिद्धी पिपासू आहे ते आणि प्रसिद्धीसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. ज्यांना वाय दर्जाचा महाराष्ट्र शासनाने सुरक्षा दिलेली असताना ते जर प्रकरण 4-5 दिवसापूर्वी जे पुण्यात झालं त्यावेळेला ह्यांचे सुरक्षा रक्षकाला त्यांनी बाजूला का ठेवलं आणि बाजूला ठेवून नेमकं कोणतं कांड करत होते हे महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. ही महाराष्ट्राला दुसरी बाजू समजली पाहिजे. म्हणून आमचं या राज्यातील ओबीसी विवेकी ओबीसी बांधवांच्या वतीने या राज्य शासनाला आव्हान आहे, ज्या पद्धतीनं हाकेचे आंदोलक आणि हाके यांच्या दोघांची नार्को टेस्ट करून हे महाराष्ट्राला या मागचं सत्य समोर आलं पाहिजे, हेच आमचं हे आव्हान आहे.
तुम्ही म्हणालात की ते बोगस करते, तुमच्याकडे काय पुरावा आहे का?
हो आहेत. त्यात आम्ही त्यासाठी त्यांना खुलं आव्हान देतो ना, ते प्राध्यापक असलेल्या कोणत्या विद्यापीठाने त्यांना प्राध्यापक पदवी दिले ते घेऊन चर्चेला यावं, तेच आमचं आव्हान आहे त्यांना. आणि ही वडेट्टीवारांनी महाराष्ट्रावर लादलेली विकृती म्हणलं तर काय अवघड ठरणार नाही. हे राजकीय सोयीसाठी वडेट्टीवारांनी त्या तत्कालीन परिस्थितीतल्या राजकीय परिस्थितीसाठी त्यांनी त्यांची वर्णी लावून ही विकृती महाराष्ट्राच्या पुढे वाढवून ठेवलेली आहे.
लक्ष्मण हाके यांच्या काही स्टेटमेंटमुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते.
हो.
मराठा समाजाची दोन्ही होत काही गावामध्ये.
नाही, कसं आहे माहिती आहे का, याच्यामुळं काय होतंय, महाराष्ट्राची जर आपण गावगाड्याची संस्कृती जर बघितली तर वर्षानुवर्ष हे दोन्ही समाज एकत्र राहत आहेत आणि पिढ्यानपिढ्या एकत्र राहत आहेत, एकमेकांच्या शेजारी आहेत, आत्ता राहत आहेत, मागं राहत होते आणि इथून पुढे पण राहावं लागणार आहे. याच्यातलं राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे दोन्ही बाजूने, कारण हे जे प्रश्न उपस्थित करून ज्या पद्धतीने हे नेलं जातंय, आज तरुणांची माथी भडकवून किंवा एकमेकांना एकमेकांचे दुश्मन एकमेकांसमोर समोर केलं जातंय, प्रश्न बाजूला राहत आहेत, पण ह्याच्यातून जे प्रश्न निर्माण होत आहेत ते पुढच्या कित्येक पिढ्यांना भोगावं लागणार आणि याच्यात महाराष्ट्राचं हित अजिबात नाही आणि ते महाराष्ट्राला परवडणार पण नाही.
यांच्या पदवी संदर्भात आपण पुढे सरकारवर
हो, राज्य मागासवर्ग आयोगाकडे केली होती, राज्य शासनाकडे केली होती, पण राज्य शासनाने त्यांच्या ह्या सगळ्या बोगसगिरीला, या बोगस त्याला पाठीशी घालतंय. हेच या महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल.
सरकार पाठिंबा, सरकारचा थोडक्यात पाठिंबा
हो, अप्रत्यक्ष पाठिंबाच असंच म्हणता येतं.
पुरस्कृत.
हा.